सोलापूर शहर आणि जिल्ह्यात वराह जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहर आणि जिल्ह्यातील 22 ठिकाणी भगवान वराहाच्या प्रतिमेचे पूजन करून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकल हिंदू समाजाच्या वतीने वराहाची शोभायात्रा काढण्यात आली, तर सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधाकर बहिरवाडे आणि शिवराज गायकवाड यांच्या हस्ते वराह देवताची पूजा आणि महाआरती करून जयंती साजरी करण्यात आली.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे. आज वराह जयंतीच्या सर्व हिंदू बांधवांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या विष्णू अवतारातली तिसरी अवतार ही वराह देवता. आज वराह देवताचं पूजन संपूर्ण भारतात होत आहे. दक्षिणात मोठी जयंती वराह जयंती साजरी केली जाते आणि आम्ही वराह देवताला मागू इच्छितो की जसं तुम्ही आपल्या पृथ्वी वाचवली तसं परत हे भारत देश सुद्धा जिहादापासून त्याचं संरक्षण करावं. आणि जिथं जिथं तुम्ही बघा, ज्या ज्या भागात वराह आहेत त्या त्या भागात हे राक्षस मुक्त आहेत आणि आम्ही जिथं जिथं वराह फिरवणार तिथले राक्षस मुक्त करणार. काय राक्षस आहेत अजून सुद्धा या पृथ्वीवर, ते आपल्या भारत गिळंकृत करत बघत आहेत, पण परत वराह आपली पृथ्वी जसं वाचवली तसंच हे आपलं भारत सुद्धा परत वाचवणार आहेत. आणि वराहाचं कसं आहे, हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता, त्यांनी पृथ्वी ही समुद्रात बुडवली होती. त्याला परत विष्णूने तिसरा अवतार घेऊन त्याला परत जिवंत केलं आणि आपल्या पृथ्वीवर सगळ्याचे आज सुख संपत्ती शांती निर्माण झाली. तसंच आपलं सुद्धा यापुढे होणार आहे. आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की पुढच्या वर्षी सर्वांनी गल्ली बोळात जेवढे जेवढे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी वराह जयंती साजरी करा, जेणेकरून आपले जेवढे गल्लीतले राक्षस आहेत ते सगळे राक्षस पळून गेले पाहिजेत. आणि यासाठी मी सर्व हिंदू बांधवांना परत एकदा शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय वराह देवता.
सकाळपासूनच मंदिर परिसरात आणि मंडळाच्या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेत महिला, युवक, बालक यांची उपस्थिती लक्षणीय पाहायला मिळाली. भगवान वराह प्रतिमेची आकर्षक सजावट, फुलांचे तोरण आणि धार्मिक घोषणांनी वातावरण अधिक भक्तिमय झाले. प्रत्येक ठिकाणी महाआरती, कीर्तन, प्रवचने, भजन आणि हरिनाम संकीर्तनाचे आयोजन करून भगवान वराह अवताराचे महत्त्व भाविकांना सांगण्यात आले.
जय श्रीराम, जय शिवराय. कन्या चौक इथे आम्ही चौथा वर्ष झालं वराह जयंती करतो. मी प्रथमतः सगळ्यांना वराह जयंतीच्या शुभेच्छा देतो. वराह हा विष्णूचा तिसरा अवतार आहे. जेव्हा आपल्या आपल्या पृथ्वी तलावर जेव्हा अधर्म वाढत चालला होता, जेव्हा धर्माचा नाश होत होता, तेव्हा पृथ्वीवर स्वयं विष्णुदेव वराचा अवतार घेऊन अधर्माचा नाश करून पृथ्वीचा उद्धार केला आहे. तसेच वराह असा आहे, एक दक्षिणात्य एक वराला खूप त्याचं महत्व आहे. प्रत्येक कार्यक्रम वराह जयंती आणि वराह पूजा करून तिथे सुरुवात करतात. मी सांगू इच्छितो, वराह देवतांना या पृथ्वीवर हे जिहादी लोकांचं जे वळवळ चाललंय ते नाश व्हावं आणि येणाऱ्या काळात लँड जिहाद, लव जिहाद आणि अनेक असे समस्या धर्मावर होणार आहे, ते देवतांना आम्ही एकच साकडं घालतो, ते नष्ट व्हावं. मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने वराह जयंती साजरा करण्यात आली. आपण 4 वर्षापासून सोलापुरात वराह जयंती मोठ्या उत्सवात साजरा करतो. वराह जयंती साजरा करण्याचा उद्देश एकच आहे, ज्याप्रमाणे हिरण्यकशिपू अमर होण्यासाठी जे पृथ्वी लपवून देवी देवतांचा सगळ्यांचा राज्य करण्यासाठी त्यांनी सगळ्या देवी देवतांचा त्यांच्यावर अत्याचार केला. त्यांना वाचवण्यासाठी, पृथ्वीला वाचवण्यासाठी विष्णूने तिसरा अवतार घेऊन पूर्ण पृथ्वी गर्भातून आपला समुद्र गर्भातून बाहेर काढून पृथ्वीचं रक्षण केलं. त्याचप्रमाणे इथल्या हिंदूंचं रक्षण पण वराहदेवांनी करावं असं हे सकल हिंदू समाजाच्या वतीने आमची प्रार्थना आहे. आणि या देशात, या राज्यात, या सोलापुरात जे जिहादी या भारतात राहून जे पाकिस्तानाचा जय जयकार करतात, अशा जिहाद्यांचा नायनाट करण्यासाठी वराह देवतांनी पुन्हा आम्हाला बळ द्यावं. त्या वराहाने ज्याप्रमाणे हिरण्यकशिपूचा नाश केला होता, त्याचप्रमाणे आम्ही पण या जिहादी लोकांचा नाश करण्यासाठी आम्हाला शक्ती मिळावं. जय श्रीराम, जय हिंद.